चला मित्रांनो, आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. आपण बघतोय आज इंग्रजीचं एक महत्वाचं सेशन टीईटीच्या दृष्टिकोनातून बघतोय, पण इतरही परीक्षांना कामाला येईल, कारण की टीईटी मध्ये भाषा 2 Paper 1 आणि Paper 2 दोन्हीमध्ये आहे. 30-30 प्रश्न, 30 गुण आहेत आणि त्यामध्ये इंग्लिश महत्वाचं आहे. आणि या इंग्लिशमधलं एक अत्यंत महत्वाचं प्रकरण, एक महत्वाचा टॉपिक, तो म्हणजे व्हॉइस. तो आपल्याला आज बघायचा आहे. व्हॉइस ज्याला आपण प्रयोग म्हणतोय. टीईटीचं पुस्तक आहे बी पब्लिकेशनचं, अजित कुमार संपादक आहेत. तुम्ही ते पुस्तक यूज करू शकता, त्यामध्ये हे सगळं कव्हर केलेलं आहे. व्हॉइस म्हणजे प्रयोग. खरं म्हणजे मराठीतही आपण प्रयोग बघतो, पण मराठीतला प्रयोग थोडा वेगळा आणि इथला थोडासा वेगळा आहे. मराठीतला प्रयोग येत असेल तर थोडा फायदा इकडे होऊ शकतो, पण हा एक स्वतंत्र विषय आहे. हा दोन टाइप्स असतात, एक तर ऍक्टिव्ह व्हॉइस म्हणतोय आपण, ज्याला कर्तरी प्रयोग म्हणतोय, आणि पॅसिव्ह व्हॉइस म्हणतोय, कर्मणी प्रयोग. मराठीमध्ये एक भावी प्रयोगही असतो तिसरा. ओके, आता यामध्ये स्ट्रक्चर काय असतं? सब्जेक्ट, व्हर्ब, ऑब्जेक्ट. ऍक्टिव्ह मध्ये सरळ सरळ विधान असतं. पॅसिव्ह मध्ये ऑब्जेक्ट सुरुवातीला येतो, नंतर टू बीचं रूप येतं आणि पुढे V3 येतो, व्हर्बचा तिसरा फॉर्म येतो. लक्षात ठेवावा लागेल. जे रूल्स आहेत ते महत्वाचे. आणि एक गोष्ट, जे TCS आणि IBPS ज्या परीक्षा घेत आहे ना, त्या ठिकाणी तुम्हाला सातत्याने व्हॉइसवर प्रश्न येतोय, म्हणून हा टॉपिक मी मुद्दाम निवडला या ठिकाणी की हे करूनच जावं लागेल तुम्हाला, व्हॉइस करावाच लागेल. आता पॅसिव्ह व्हॉइसची सुरुवात ऍक्टिव्ह व्हॉइस मधल्या ज्या शब्दाने होते ते महत्वाचं असतं. तिसरं रूप इथे फार महत्वाचं असतं, V3 bye या प्रिपोजिशनचा एक वापर करावा लागतो. हे आपण उदाहरण बघितल्यावर तुमच्या लक्षात येईल. मग त्या ठिकाणी बाय शिवाय काही वेळेस ॲट, टू, विथ, इन he preposition येतात, ती केव्हा येतात ते हळूहळू आपल्याला कळत जाईल. कशा पद्धतीने बघा, कोणत्या काळामध्ये कशा पद्धतीने बदल होतात तेही आपल्याला बघावं लागेल. आता बघा, एक गोष्ट लक्षात ठेवायची, पॅसिव्ह व्हॉइसमध्ये ना ऑब्जेक्ट म्हणून काही शब्दांचा वापर कधीच होत नाही, कर्म म्हणून. ते शब्द कोणते? तर वन असेल, सम वन असेल, नून असेल, नोबडी असेल, समबडी असेल, यांचा कधीच ऑब्जेक्ट म्हणून वापर या ठिकाणी होत नाही, हे माहीत असलं पाहिजे. ट्रान्झिटिव्ह व्हर्ब व ऑब्जेक्ट ज्या वाक्यामध्ये आहे त्याचा पॅसिव्ह व्हॉइस केला जातो. एकतर त्या वाक्यामध्ये ट्रान्झिटिव्ह व्हर्ब असलं पाहिजे आणि दुसरं त्या वाक्यामध्ये ऑब्जेक्ट असलं पाहिजे, तरच त्याचा पॅसिव्ह व्हॉइस होणार आहे, अन्यथा नाही. आता बघा, काही प्रोनाउन्स आहेत त्याच्यामध्ये बदल होतो. काय बदल होतो हा बेसिक आहे एकदम. म्हणजे तुम्ही जेव्हा आपण ऍक्टिव्हचं पॅसिव्ह करतो ना, तेव्हा नियम माहीत जरी नसले, काही शब्दांच्या याच्यावरून सुद्धा आपल्याला ते व्हॉइस ओळखता येतात. त्यामुळे हा टाईप फार सोपा आहे, मार्क देणारा आहे. आयचा तुम्हाला नेहमी मी करावा लागणार आहे पॅसिव्हमध्ये. वीचा अस असणार आहे, वी आम्ही, अस आम्हाला.
यूचा यू, यूचा यू, हीचा हिम होईल, सीचा हर होईल. प्रोनाऊन मधला बदल लक्षात घ्या. इटचा इटच राहील, देचा देम होईल. आणि आपल्या 2-3 ऑप्शनमध्ये असं असतं की हे केलेलं आहे, एकामध्ये केलेलं नाहीये, मग तिथे तो ऑप्शन कट होत जातो जर आम्हाला हे बदल माहीत असेल तर. आता सगळ्यात महत्वाचा मुद्दा येतो की ऑब्जेक्ट कसा ओळखायचा, कारण की बघा ऍक्टिव्ह व्हॉइस मधला ऑब्जेक्ट हा पॅसिव्ह व्हॉइसमध्ये आम्हाला सुरुवातीला घ्यायचा आहे. मग आधी ऑब्जेक्ट तर आम्हाला ओळखता आला पाहिजे, कर्म तर आम्हाला ओळखता आला पाहिजे. मुद्दा तो येतो. आणि मग जेव्हा वाक्यातलं व्हर्ब याला व्हाट ने प्रश्न विचारला जातो आणि उत्तर मिळत असेल तर ते ऑब्जेक्ट असतं. काय मराठीत आपण तसंच करतो ना, प्रश्न विचारतो. या ठिकाणी तुम्हाला असे काही काळ आहेत की ज्याच्यामध्ये व्हॉइस होतच नाही, ऍक्टिव्हचा पॅसिव्ह किंवा पॅसिव्हचा ऍक्टिव्ह चेंजेसच होत नाही. ते टेन्स तुम्हाला सगळ्यात महत्वाचं continuous tense, perfect continuous, present perfect, past perfect continuous, त्याच्यानंतर future continuous, future perfect continuous. एक गोष्ट तर लक्षात घ्या, प्रेझेंट, पास्ट, फ्युचर तिघांमधला जो परफेक्ट कंटिन्युअस नावाचा जो प्रकार आहे त्याचा तुम्हाला पॅसिव्ह होतच नाही, आणि जो फ्युचर कंटिन्युअस आहे त्याच्यात सुद्धा पॅसिव्ह होत नाही. हे चार काळ तुम्हाला इथे माहीत असावे. तसं ऑब्जेक्टिव्ह असा प्रश्न असा कधी येत नाही, पण एक ऍक्टिव्ह पॅसिव्ह करताना तुम्हाला लक्षात घ्यावं लागेल. मग कशा पद्धतीने बदल होत जातो, हा एका एका काळानुसार कसा बदल होतो, कसा ऍक्टिव्हचा पॅसिव्ह होतो ते आपल्याला माहीत असावं. हे बेसिक जनरल रूल्स जर आपण थोडेसे वाचन केले ना तर आपले मार्क्स पक्के होत जातात. बघा पहिलं सिंपल प्रेझेंटमध्ये काय होतं, सिंपल प्रेझेंटचं वाक्य काय असतं, subject plus verb plus object, हे ऍक्टिव्ह फॉर्म मधलं सरळ वाक्य असतं. पॅसिव्हमध्ये तो ऑब्जेक्ट सुरुवातीला येतो. आता प्रेझेंट टेन्स आहे म्हणून एम is R आणि त्याच्या पुढे मग तो V3 येणार आणि संपणार विषय. पुढे मग इतर त्याला जे काही वाक्यरचना असेल ऑदर ते का याच्या व्यतिरिक्त वर्बच्या व्यतिरिक्त ती तर असणारच पुढे. बघा Ashish Anurag makes a noise. बघा बरं का, आता आशिष अनुराग हे काय, हा सब्जेक्ट आहे, मेक्स काय आहे, वर्ब आहे, आणि अ नॉईज हे काय आहे, ऑब्जेक्ट आहे. मग ते ऑब्जेक्ट आम्ही सुरुवातीला घेणार अ नॉईज. आता ते जे मेक्स आहे ना, या वर्बचं आम्हाला इथे रूपांतर करायचंय मेक्स, त्यासाठी आम्ही इज वापरणार. काय वापरणार, अ नॉईज is. तो मेक्सचा मेड झाला, V3 झाला, आणि पुढे बायने आम्ही ते वाक्य जे आहे त्याचा शेवट करतो. शेवटी मग सब्जेक्टला ऑब्जेक्टमध्ये रूपांतरित करतो आणि विषय संपतो. याच्यात एक गोष्ट, एका एका काळाचे तुम्ही जेवढं जास्त उदाहरणं सोडवाल तेवढं तुमचं काम सोपं होत जाणार आहे. शेवटी याला प्रॅक्टिसच तुम्हाला कामाला येते. पुढे प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स काय म्हणतोय, कंटिन्युअसमध्ये बघा एक गोष्ट, कोणत्यामध्ये पॅसिव्ह होत नाही ते आपण बघितलं. त्यामध्ये परफेक्ट जो आहे ना, प्रेझेंट असेल, पास्ट असेल, फ्युचर, परफेक्ट कंटिन्युअसमध्ये होत नाही. साधा जो प्रेझेंट कंटिन्युअस आहे त्याच्यामध्ये होतो. Subject am is are, V4 आहे, इथे V4 असणार आणि पुढे ऑब्जेक्ट. मग जे इथे काय होतं, ऑब्जेक्ट सुरुवातीला येऊन जातो, ॲम is R. फक्त इथे एक लक्षात घ्या, V4 म्हणजे काय हो, त्या शब्दाच्या शेवटी ING आहे. कधीही कंटिन्युअसमध्ये ING असतो, V4 असतो. कधी पॅसिव्ह व्हॉइसमध्ये ING असेल तर ऍक्टिव्ह व्हॉइसमध्ये बीइंग येतो. बस एवढंच लक्षात ठेवायचं, डोळे झाकून. आणि ती बीइंगच्या आधी एम is R येणारच जर प्रेझेंट असेल तर. पास्ट असेल तर वाज वेअर येणार, फ्युचर असेल तर will shawl येणार. तो एक मुद्दा लक्षात घ्या. पण ऍक्टिव्हमध्ये ING असेल, पॅसिव्हमध्ये जर बीइंग नाही आला तर वाक्य चुकलं. परीक्षेमध्ये प्रश्नच तसे असतात, ऑप्शनच तसे देतात ते, त्यामुळे तिथे लक्ष द्या. He is writing a letter. बघा, ही सब्जेक्ट आहे, is writing हे हेल्पिंग वर्ब आहे, हे वर्ब आहे आणि अ लेटर ऑब्जेक्ट आहे. सरळ अ लेटर ऑब्जेक्ट सुरुवातीला घेतला आम्ही, ही जसाच्या तसं घेऊन टाकलं जो दिलाय तो. फक्त रायटिंगच्या ऐवजी बीइंग आम्ही आधी लावला आणि V3 करून टाकला, बीइंग रिटन असं आम्ही केलं. आणि बाय हिम, हा जो ही आहे प्रोनाऊन मधला जो बदल आहे, हीचा हिम होतो ते माहीत असलं पाहिजे. ओके, पुढे जातोय. Abhyas katta ऍप्लिकेशन आहे, महाटीईटीची विजयश्री बॅच आपण चालू केली आहे. लाईव्ह स्वरूपात, रेकॉर्डेड स्वरूपात आपण ती बॅच चालवतोय. तुम्हाला जी जनरल मराठी इंग्लिश आहे त्याच्या नोट्स सुद्धा त्या ठिकाणी बॅचमध्ये अवेलेबल आहे, किंवा इतर परिसर अभ्यासात जे इतिहास भूगोल वगैरे आहे, राज्यघटना, त्याचे नोट्स आपण देतो आहे. त्याच्यानंतर जे अध्ययनशास्त्र आहे किंवा मानसशास्त्र आहे, बालमानसशास्त्र, त्याचे सगळे लेक्चर्स त्या ठिकाणी तुम्हाला बॅचमध्ये अवेलेबल आहे. विजयश्री बॅच तुम्ही जॉईन करू शकतात आणि तुम्हाला नक्कीच फायदा होईल. तुम्ही आधी कंटेंटमध्ये त्या ठिकाणी जाऊन डेमो लेक्चर्स बघू शकतात. काही अडचण असेल या नंबरला तुम्हाला मेसेज करता येणार आहे. बघा, प्रेझेंट परफेक्ट टेन्सचा पॅसिव्ह कसा होतो. प्रेझेंट परफेक्ट टेन्स ऍक्टिव्हमध्ये काय सब्जेक्ट आहे, have has आहे, V3 आहे. बघा इथे ऑलरेडी V3 आहे, त्याच्यामुळे या V3ला काही करायचं नाहीये. पॅसिव्हमध्ये काय होणार आहे, have has जसाच्या तसा राहणार आहे, फक्त बीन वापरायचा आहे, बस संपला विषय. ऑब्जेक्टला इकडे घ्या, have has जसं आहे तसं बीन वापरा, V3 असेल ऑलरेडी वरती बीन वापरून V3 जसंच तसा लिहा. बघा, he has wash the plates. आता इथे the plates हे ऑब्जेक्ट आहे ना, त्याला आम्ही सुरुवातीला घेतलं. आता हे the plates आहेत म्हणून तो हॅव आला, तो हॅज आणि हॅवचा वापर आम्हाला कळायला पाहिजे. हॅव कुठे वापरायचा, हॅज कुठे वापरायचा, त्याचं बेसिक आपण घेतलेलं आहे, ते बेसिकचे लेक्चर बघा. मग the plates have been wash by him, फक्त वरती V3 असेल आणि प्रेझेंटमध्ये तो V3 आहे तर बीन वापरावा लागणार आहे. पुढे सिंपल पास्टमध्ये काय करणार, सब्जेक्ट प्लस V2 आहे, अब इकडे वाज वेअर वापरून V3 करायचा आहे बस. We saw them go out. We saw them, इथे ऑब्जेक्ट देम आहे बरं, गो आउट नाहीये, ऑब्जेक्ट देम आहे. देमचा दे केला, दे वेअर, दे अनेक वचनी म्हणून आम्ही वेअर घेतला बघा. They were seen, seen स्वाचा V3 केला, to go out, to go out, आणि तिथे बाय नाही आला, टू गो आउट. मग इथे काही वेळेस असे अपवादात्मक सिच्युएशन असतात, तिथे तुम्हाला बायच्या व्यतिरिक्त इतर शब्द प्रिपोजिशन्स वापरावे लागतात आणि ते सरावाने तुम्हाला कळत जातात. पुढे कंटिन्युअस टेन्समध्ये काय आहे बघा. ऍक्टिव्ह फॉर्म जो आहे तो काय म्हणतोय, पास्ट कंटिन्युअस बोलतोय आपण. परफेक्टमध्ये तर होतच नाही पास्ट परफेक्ट कंटिन्युअसमध्ये, पण इथे वाज वेअर आहे आणि V4 आहे किंवा V plus ING आहे. तुम्हाला मी एक सोपं तत्व सांगितलंय, ING आला की बीइंग वापरायचा बस. वरती जो वाज वेअर आहे तो जसाच्या तसा ठेवायचा, संपला विषय. हे लय सोपं आहे. The driver was blowing the horn, object घ्या the horn, was जसाच्या तसा ठेवला. हे ब्लोविंगच्या आधी बीइंग घ्या आणि पुढे ब्लोन V3 करून टाका बस. तो ING ना, हा ING cut करा, त्याचा इथे बीइंग वापरा आणि याच्या पुढे V3 करा याचा, बाय the driver, संपलं. याच्यापेक्षा सोपं काहीच नाहीये. पुढे पास्ट परफेक्टमध्ये काय होतं, हॅड प्लस V3 आहे ना बस. वरती हॅव हॅजचं आपण बीन केलं होतं, इथे हॅडच्या पुढे बीन करायचं, सोपं, फक्त बीन लावायचं. हॅड आला तर वरती have has आला, बीन लावायचा आहे. He had written a letter, a letter आणि तो ऑब्जेक्ट तर इकडे घेणार, तो बेसिक नियम आहे. A letter had been written by him, ते रिटर्नला काही करायचंच नाही, तो ऑलरेडी V3 मध्ये, कारण पॅसिव्हमध्ये सगळे V3 मध्येच असणार आहे. सिम्पल फ्युचर टेन्समध्ये काय होतंय, शॅल will आहे, V1 आहे, काय शॅल will आहे, V1 आहे, इकडे बी येणार बस, बी येणार आणि विषय संपणार. म्हणजे someone will read the Gita, object Gita आहे, the Gita, the Gita will, विलच्या पुढे बी येणार आणि रेड म्हणणार आम्ही. आधीच्या रीड उच्चारी, इथे रेड आहे V3. Okay, the Gita will be read. पुढे फ्युचर परफेक्टमध्ये काय होणार, शॅल will आहे, हॅव आहे, V3 आहे, शॅल will जसंच तसं, हॅव जसंच तसं, बी. म्हणजे एक गोष्ट कळाली का? प्रेझेंटमध्ये काय करतोय आम्ही, प्रेझेंट परफेक्टमध्ये तुमचं have has त्याच्या पुढे बीन लावतोय. पास्टमध्ये काय करतोय, प्रेझेंट पास्टमध्ये हॅडच्या पुढे बीन लावतोय. आणि इथे फ्युचर परफेक्टमध्ये काय करतोय आम्ही, शॅल विलच्या पुढे हॅव लावून त्याच्या पुढे बीन लावतोय. बघा, they will have built the house, the house will जसाच्या तसा, हॅव जसाच्या तसा, त्याच्या पुढे फक्त बीन लावायचा आणि तो बिल्ट V3 लावून द्यायचा, विषय क्लोज होतो. सोपा टॉपिक, मार्क्स देणारा topic. Passive voice of modal auxiliary. बघा, एकतर 8 टेन्समध्ये ऍक्टिव्हचा पॅसिव्ह होतो आहे आणि मग इतर काही अपवादात्मक बरेच नियम आहे, त्यातले काही बेसिक आपल्याला माहीत असावे. मॉडेल ॲक्झिलरीमध्ये कसं होत आहे, सब्जेक्ट असेल, मॉडेल ॲक्झिलरी आला, त्याच्या पुढे V1 आणि ऑब्जेक्ट आला, V1 असेल तर बी येणार आणि V3 होणार. I must help the poor, the poor जसंच तसं मस्ट जसंच्या तसं, मस्टच्या पुढे बी वापरणार आम्ही, पुढे V3, help by me. Active V plus object. इथे काय बघा, इथे तुमचा इम्पेरेटिव्ह सेंटेन्स असेल ना तर इथे हे लेटचं वाक्य, हे लेटचं वाक्य ना डोळे झाकून पाठ करून ठेवायचं. इम्पेरेटिव्ह जर असेल, ब्रिंग that book, म्हणजे आज्ञार्थी वाक्य जर असेल तर लेटने त्याचा पॅसिव्ह करायचा. Let that book be brought, ते V3 तर होणारच आहे पुढे, पण लेटने सुरुवात झाली पाहिजे इम्पेरेटिव्ह सेंटेन्सची. तेवढा एक मुद्दा लक्षात ठेवा. हा येस नो टाईप क्वेश्चन असेल तर त्याचा पॅसिव्ह कसा होतो तो एक मुद्दा आहे. असर्टिव्ह सेंटेन्समध्ये आपण त्याचं रूपांतर त्या ठिकाणी करत असतो. बघा, can we rely him, can he be relied by us. बघा वीचा अस या ठिकाणी होणार आहे. एवढं सोपं लक्षात घ्या. प्रोनाऊनमध्ये काय फरक पडतो आहे. कॅनने सुरुवात झाली, इकडे सुरुवात कॅननेच होणार, हिमचा ही होणार, ऑब्जेक्ट करतोय आम्ही, बी रिलाय, रिलायचा V3 होणार. बेसिक नियम आहे, इथे काही नियम पाठ करण्याची गरज नाही. V3 करायचा आहे, वीचा अस करायचा आहे, हिमचा इकडे ही झाला पाहिजे. कॅनने जसं तसं तुम्हाला हेल्पिंग वर्ब दिला आहे त्याच्यात काही बदल करायचाच नाहीये. ओके, म्हणजे तुम्हाला इथे एक गोष्ट आपण काय करतो माहिती का, ऍक्टिव्ह पॅसिव्ह व्हॉइस करताना आपण नियम पाठ करतो बसतो किंवा नियम माझ्या लक्षात राहत नाही असं म्हणतो, नियमाकडे बघूच नका. आता इथे WH type क्वेश्चनचा हे आहे, तुम्हाला सरळ दिलंय where will they send these prisoners. काय म्हटलंय, वेअर will these prisoners. बघा हे these prisoners इकडे घेतलंय आम्ही, be sent by them, देचा देम होतोय बस, एवढं तुम्हाला कळालं ना. सेंटचा सेंट होतो एवढं तुम्हाला कळालं ना, संपला विषय. ऑप्शन तुम्ही बघितले की तुमचं उत्तर येऊन जातं. नियम पाठ करायचे नाही रे बाबा, नियम पाठ होत नसतात, ते विसरून जातात, त्याच्यामुळे त्याच्यात पडायचंच नाही. आत्ताच सांगतोय. हा, तुम्ही म्हणाला आम्हाला एकच पुस्तक सांगा TET तयारी करायला, तर बी पब्लिकेशनचं पुस्तक आहे, संपादक अजित कुमार आहेत. पुस्तक चांगलं आहे, Paper 1 आणि Paper 2 23 नोव्हेंबर तुम्हाला रिव्हिजन करण्यासाठी बेस्ट पुस्तक आहे, तुम्ही घेऊ शकतात. आणि यावर मी लेक्चर्स घेतोय परीक्षा होईपर्यंत, तेही तुम्ही बघत चला. बेसिकचे लेक्चर आधीचे बघा, तुम्हाला फायदा होईल. चला, लेक्चर आवडत असतील लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.